नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
Republican Party of India Athawale या पक्षाच्या वतीनं दिनांक वीस रोजी वार मंगळवार पक्षाचा भव्य असा मेळावा जत मंगळवार पेठेतील बाजारपेठेमध्ये गांधी चौक या ठिकाणी आम्ही मेळावा आयोजित केला आहे. तत्पूर्वी भव्य अशी मोटरसायकल रॅली जत शहरातून निघणार आहे आणि ती रॅली आपले जतमधून संत बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याला हार घालून तिथून महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांच्या प्रतिमेला अभिवादन करून आम्ही रॅलीनं मेळाव्याच्या ठिकाणी जाणार आहोत. मेळावा ठीक चार वाजता त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि या मेळाव्याला आमचे रिपब्लिकन पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि महात्मा फुले महामंडळाचे माजी अध्यक्ष आदरणीय राजाभाऊ सरवदे साहेब हे या मेळाव्याला उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. त्याच पद्धतीनं ज्यांनी नागालँडमध्ये दोन आमदार पक्षाचे निवडून आणले ते आदरणीय विनोदभाऊ निकाळजे साहेब हे उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर आमचे प्रदेश सचिव जगन्नाथ ठोकळे, राजेंद्र खरात, सेवेत पदम आणि सांगली जिल्ह्यातील सर्व तालुकाध्यक्ष, जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. मेळाव्यामध्ये जत तालुक्यातील दीन दलित, आदिवासी, व्यापारी बांधव, वंचित जे घटक आहेत त्यांच्यासाठी हा मेळावा आहे. मग त्यामध्ये तरुण तरुणी, महिला ह्या असतील, या मेळाव्याला उपस्थित राहतील. मी प्रथमतः जत तालुक्यातील जनतेला आव्हान करतो की वीस तारखेला आपण मोठ्या संख्येनं मेळाव्याला उपस्थित राहा. आम्ही आमची भूमिका अशी आहे पक्षाची की आम्ही भाजपकड उमेदवारी मागणार नाही, आम्ही स्वाभिमानी आहे, आम्ही लाचारी नाही. आज रिपब्लिकन पक्षाची ताकद या जत तालुक्यामध्ये फार मोठी आहे. आज माणिकनाळ असेल, इकडं बेवनूर असेल, इकडं गुगवाड असेल, उमराणी असेल, या एकशे अठरा खेड्या वाड्या वस्तीवर रिपब्लिकन पक्षाची ताकद आहे. आणि या पक्षामध्ये फक्त दलित बांधव आहेत असं नाही, जनरल समाजातील लोक आमची पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत. प्रत्येक गावामध्ये मोठ्या संख्येनं आमच्याबरोबर समाज बांधव, तरुण असतील, तरुणी असतील, महिला असतील, वडीलधारी मंडळी असतील, या पक्षात आहेत आणि या पक्षाची भूमिका या लोकांना पटलेली आहे. कारण म्हैसाळचं पाणी येण्यासाठी रिपब्लिकन पक्षाने बंद असेल, रस्ता रोको असेल, धरणे आंदोलन असेल, उपोषण असतील, आम्ही शेतकऱ्यांच्या साठी आम्ही काम केलेलं आहे. त्याचबरोबर जत शहरामध्ये आमची भूमिका आहे की जवळजवळ सत्तर हजार लोकसंख्या आहे, पिण्याचं पाणी मिळत नाही मुबलक. पंच्याहत्तर हजार कोटीची सॉरी पंच्याहत्तर कोटीची स्कीम आहे जत शहराला नळ पाणी पुरवठा योजना तीन वर्ष भिजत गोंगडं मंत्रालयात पडलेला आहे, याच्यासाठी देखील आमचा पाठपुरावा आहे. आम्हाला एकच आहे की आमच्या जत तालुक्यातील शेतकऱ्यांचा, जत तालुक्यातील जनतेचा विकास झाला पाहिजे. रस्ता झाला म्हणजे विकास नाही, त्याकरता ज्या मूलभूत गरजा आहेत, आता तरुण मुलं आहेत त्यांना हाताला उद्योग नाही, यासाठी आम्ही उमदी या ठिकाणी आम्हाला तारांकित एम I D C पाहिजे शासनाकडून. त्याचबरोबर जत तालुका एवढा भला मोठा आहे की आज कडेगाव सारख्या ठिकाणी तुम्ही तीन तीन तालुके करताय, मग माझ्या जत तालुक्यात तुम्ही का करू शकत नाही? म्हणून आमची मागणी आहे उमदी आणि मार्ग्या हे तालुके झाली पाहिजेत, हे आमची प्रामुख्यानं मागणी आहे. आज संघ कार्यालय झालंय, पण त्या ठिकाणी भूमी अभिलेख ऑफिस नाही, इतर ऑफिसेस नाहीत, ते ऑफिस झाले पाहिजेत ना. जतची जनता, पूर्व भागातली जनता जतला येते, तर लोकप्रतिनिधींचं काम आहे की तालुक्यातल्या लोकांना त्याच मतदारसंघात काम हवं. ही भूमिका कधीच कोणी मांडली नाही, म्हणून आम्ही यामध्ये उतरत आहोत. आज परिस्थिती बदललेली आहे, लोकांच्याकडं लोकांना समजा लागले की कामं कोण करतात. आज काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, ह्या लोकांनी लोकांना भूलथापा देण्याचं काम केलेलं आहे. म्हणून आम्ही आर पी आय निश्चित येत्या विधानसभेला उमेदवार आम्ही उभा करू आणि तो उमेदवार आमचा कोण असेल ते येत्या काळात आम्ही जाहीर करू.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.